शेवटचा एक गट राहिला होता तो आज इथं पार पडला इथं आल्यानंतर साधारणतः आडी अडचणी आड़ गावातले स्थानिक प्रश्न शेतकऱ्यांचे गावकऱ्यांचे व्यक्तिगत प्रश्न या प्रश्नाच्या संदर्भातली ही बैठक बोलवली होती पण ह्या बैठकीच्या अगोदर बऱ्याच गावगावच्या कार्यकर्त्यांनी आपणही पाहिलं असेल त्या सगळ्या लोकांचा आग्रह असा आहे की येणारी उद्याची विधानसभेची निवडणूक ती तुम्ही लढवली पाहिजे असा आग्रह हा जनतेच आहे आणि त्या आग्राबरोबरच मग कोणतं चिन्ह घ्यायचं काय करायचं याबद्दल जनतेचा आग्रह तीव्र आहे मी अशी भूमिका मांडली या ठिकाणी की शेवटी लोकशाहीमध्ये जनता श्रेष्ठ आहे आणि म्हणून जनतेचा जो आग्रह आहे त्या आग्रहाचा मी विचार करावा असं प्रचंड प्रेशर या इंदापूर तालुक्यातल्या तळागाळातल्या सगळ्याच छोट्या मोठ्या कार्यकर्त्याचा आग्रह आहे आता पित्रपंधरवडा आहे पित्रपंधरवडा झाल्यानंतर ह्याबद्दलचा योग्य तो निर्णय मला घ्यावा लागेल आणि तो निर्णय घेत असताना जनतेच्या मनामध्ये जे आहे किंवा जनतेचा जो आग्रह आहे त्या आग्रहाचाही मला गांभीर्यानं विचार करावा लागेल तो आग्रह मला डावलणं किंवा त्या आग्रहाच्या संदर्भामध्ये मला सगळ्या बाबतीतला विचार करून पुढचा निर्णय घ्यावा लागेल आणि कदाचित पितर नंतर आमी का, का। ही पित्रपनवडा संपल्यानंतर आम्ही प्रमुख कार्यकर्ते पुन्हा एकत्र बसू आणि मग पुढची योग्य ती भूमिका ठरवू भाजप सोडण्याच्या संदर्भातला लोकांचा आग्रह असा आहे की निवडणूक लढवा ठीक लोकांचं आज जे पंधरा वीस लोक तुम्हाला बोलले त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली की तुम्ही त्या सर्वांनीच म्हणजे एकही व्यक्ती असं म्हणलेलं नाही की तुतारी सोडून इतर चिन्ह लढवावं सर्वजण तुतारीचाच आग्रह करत आहे ठीक आहे आता काय लोकांचा तुतारीचा आग्रह आहे काय लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही अपक्ष उभा राहावा काय लोकांचं म्हणणं असं आहे की ही जागा आपल्याला सुटली पाहिजे असा पण आग्रह आहे त्यामुळे आता शेवटी लोकांचा आग्रह येतो त्याचा सगळा विचार करून मी पुढे निर्णय घेऊन शरद पवार आणि तुमचे लागले बॅनरवर लागलेत नेमकं नाही आता लोकशाही आहे प्रत्येक मतदाराला प्रत्येक कार्यकर्त्याला आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे आणि इंदापूर तालुकाचा इतिहास जर बघितला आपण तर हा तालुका कायम लोकशाहीवर विश्वास ठेवून चाललेला तालुका त्यामुळे तो प्रत्येकच अधिकार आहे काल प्रसार माध्यमांशी बोलताना सुधीर भाऊ मुनगंटीवार म्हणाले की हर्षवर्धन पाटील साहेब आतापर्यंत तरी भाजपमध्येच आहेत आणि ते भाजपमध्येच राहतील असा आम्हाला खात्रीशीर विश्वास आहे त्याच्या पुढे ते एक वाक्य बोलले की मी हर्षवर्धन पाटलांशी आज बोलणार आहे तर ते अद्यापर्यंत माझ्याशी बोललेलं नाही भाऊ तुम्ही आणि उद्या अपावासाहेब एकाच व्यासपीठावर येणार माहिती नाही मला धैर्यशील मोहिते पाटलांच्याकडून सुशील कुमार शिंदे साहेबांचा जो काही अभिष्ट चिंतन सोहळ्याचा जो कार्यक्रम आहे त्याचं निमंत्रण मला काल स्वतः तिथले खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी मला दिलेलं आहे आणि ते निमंत्रण मला प्राप्त झालेलं आहे योग्य वेळ म्हणजे अजून निवडणुका जाहीर व्हायच्या आहेत अजून पितर पंधरवडा चालू आहे अजून कुठल्याच पक्षाचे उमेदवार जाहीर झालेले नाहीत फक्त इथं मात्र काही एका पक्षाचा मेळावा झाला ते त्यांनी सांगितलं सुतवाच केला त्यांनी परंतु अजून ऑफिशियल डिक्लेरेशन कुठं आहे मला असं वाटतं पित्र पंधरवडा झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील